नमस्कार. lakshamicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, अनामिकाशी बोलण्यासाठी कला गेलेली असते. तिला समजूत घालण्याची प्रयत्न करत असते की घरी चल, आता जे झालं आहे ते हो, आपण घरी जाऊन बोलूया, बसूया आणि हो करूया, हे सगळं निस्तरूया. पण त्यावेळेला ती म्हणते मी घरी येऊन गेले, आता उशीर झाला आहे, आता मी घरी जाऊन तुमच्या डिवोर्स पेपर दिले अद्वैतच्या हातात, तिथे आबा होते, रजनी आई होत्या, आता मी घरी कधीच येणार नाही असा निर्णय जेव्हा तिने सांगितला त्यावेळेला तिने एवढंही सांगितलं की मी अद्वैत दादांना सांगितलं आहे की मला ह्या पेपर्सवर लवकरात लवकर सह्या करून मोकळं करून द्या आणि त्यांनी ते पेपर स्वीकारले. आता तुम्ही म्हणताय की घरी चल, हे कसं शक्य होईल? आणि हे सगळं सत्य ज्या वेळेला अनामिकाकडनं कलाला कळतं, कला विचार करत असते की हे सगळं मला अद्वैतने सांगितलं का नाही, अद्वैत एवढं कसं माझ्याशी खोटं बोलू शकतो? तर ती म्हणते मला माहिती आहे तुमचं जे काही झालं आहे, पण आपण प्रयत्न करून एकत्र येण्याचा प्रयत्न तर करू शकतो. पण अनामिका नाही, इथेच चक्क नकार दिल्याने इथे तळपायाच्या कलाच्या मस्तकात जाते आणि अद्वैतने एवढं मोठं खोटं बोलावं. घरी जाऊन ते अद्वैतला विचारू लागते, तुला माहिती आहे ना मला कोणती गोष्ट आवडत नाही, सांग बरं. तर तो म्हणतो तुला काही गोष्टी लपवलेल्या आवडत नाही. बरं, मग तुम्ही एवढ्या दिवसापासून माझ्यापासून एवढी गोष्ट लपवून का ठेवली की अनामिकाने डिवोर्स पेपर घरी आणून दिलेले आहे. आता अद्वैत उभा राहतो आणि म्हणतो की तू टेन्शनमध्ये होते, घरातलं वातावरण इतकं खराब होतं आणि सारखं सारखं तुला टेन्शन देणे योग्य नाही. मग विचार केला थोडा दिवस जाऊ दे, वेळ जाऊ दे, मग सगळं काही नीट होईल म्हणून सांगितलं नाही. पण आता इथे कला ठसकावून सांगते की तू दरवेळेला माझ्याशी खोटं बोलतो, मला माहिती पूर्ण देत नाही, ह्या गोष्टीतनं आपल्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण होईल, एक दिवस अशी वेळ येईल की मला हे घर सोडून जावं लागेल आणि तू काहीच करू शकणार नाही, ह्या गोष्टीचं गांभीर्य तुला कळत नाही आहे. आणि हे सगळं बोलून कलाने आता घर सोडण्याची जवळजवळ अद्वैतला धमकीच देऊन टाकली आहे. चला तर मग चॅनलमध्ये पुढे सिरियलमध्ये जो ट्विस्ट येणार आहे तो पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.